मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अठरा हजार चारशे पंचवीस अर्जात चुकीची माहिती भरल्याचे निष्पन्न झाले आहे. कुणी फोटो ठिकाणी दारूची बाटली आणि वॉटर बॉटलचा फोटो अपलोड केला आहे, तरी काही प्रकरणात आधार कार्ड मुलाचा आणि छायाचित्र मात्र मुलीचा जोडला आहे. ऑनलाईन अर्जात अनेक चुका असल्याने तालुकास्तरीय तसेच जिल्हास्तरीय समितीने सर्व अर्ज नामंजूर केले आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी एकूण नऊ लाख बत्तीस हजार चारशे तेहतीस अर्ज प्राप्त झाले आहेत. यापैकी आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पंचवीस अर्ज मंजूर झाले आहेत. यापैकी अठरा हजार चारशे पंचवीस अर्ज रिजेक्ट करण्यात आले आहेत. पंधरा हजार तीनशे नव्वद अर्ज प्रस्तावित आहेत. सुरुवातीला नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज भरले गेले. या ॲपवर एकूण सहा लाख चौदा हजार अर्ज दाखल झाले. यापैकी सहा लाख तीन हजार सातशे चौतीस अर्ज मंजूर झाले आहेत, तर आठ हजार आठशे चोपन्न अर्ज अपात्र ठरले आहेत, तर एक हजार चारशे ऐंशी अर्ज रिजेक्ट झाले आहेत. त्यानंतर शासनाने ऑनलाईन अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत बदल केला. अपग्रेड करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या नावाने पोर्टल सुरू केले. या पोर्टलवर तीन लाख सतरा हजार सातशे अडुसष्ट अर्ज दाखल झाले. यापैकी दोन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे एक्क्याण्णव अर्ज मंजूर झाले आहेत. सोळा हजार नऊशे चोपन्न अर्ज नामंजूर झाले आहेत.